उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समता सैनिक दलाच्या नागपूर येथील परेडला भेट दिली. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी समता सैनिक दलाच्या नागपूर येथील परेडला भेट दिली आणि SSD विषयी उत्सुकतेने माहिती विचारली. यावेळी समता सैनिक दल विषयी आणि उपवर्गीकरण क्रिमिनल हे संविधान विरोधी आहे असे ॲडव्होकेट स्मिता कांबळे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी संवाद साधताना सांगितले. उपवर्गीकरण करण्यासाठी राज्य सरकारने गठीत केलेली अनंत बदर समिती त्वरित रद्द करण्यात यावी आणि क्रिमिलेयर विरोधी करण्यात येत असलेली चर्चा देखील थांबवावी अशी जोरदार मागणी समता सैनिक दलाच्या ॲडव्होकेट स्मिताताई कांबळे, विश्वास पाटील, आनंद पिल्लेवान, राजेश लांजेवार, टार्झन ढवळे, अरुण भारशंक सहित समस्त समता दलाच्या सैनिकांनी आज दीक्षाभूमी येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. या विषयावर समता सैनिक दलाच्या शिष्टमंडळांना आपण माझ्यापर्यंत या, सविस्तर चर्चा करू असं आश्वासित एकनाथ शिंदे यांनी केले. यावेळी समता सैनिक दलाच्या शिष्टमंडळाने समता सैनिक दल संपादित भारतीय संविधानाची प्रत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात आले. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.
Sir, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का समता सैनिक दल आणि हे आता जवळपास त्याला 100 वर्ष पूर्ण होईल सर. आणि ही शताब्दी पण समता सैनिक दल मोठ्या प्रमाणात भारत देशामध्ये घेणार आहे. आणि समता सैनिक दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानिक तत्वानुसार चालत असतात आणि अनेक लढे लढवलेले आहेत. जिथे अन्याय अत्याचार होतात तिथे समता सैनिक दल आधी उभं राहतो. हे जे कॉपी आहे सर, हे 2018ला जेव्हा प्रत जाळण्यात आली संविधानची, हर घर संविधान, हर जेब संविधान, सर्वात आधी समता सैनिक दलाने 2018ला ही कॉपी काढलेली आहे सर. आणि आतापर्यंत 5 लाखच्या वरती आपण हे copy no profit no loss मध्ये हे अभियान चालवलेलं आहे सर. आणि हर घर संविधान हे एक समता सैनिक दलाचं कोट आहे सर आणि आम्ही स्वतः एडिट केलेलं आहे सर, की आमच्या याच्यामध्ये ॲडव्होकेट्स आणि स्वतः ॲडव्होकेट आणि इंग्लिश, हिंदी, मराठीमध्ये ही कॉपी आहे सर. अशा पद्धतीचं आमचं अभियान सुरू आहे. सोबतच सर, समता सैनिक दल आता लढा देत आहे ते ह्यासाठी की क्रिमिलेयर होऊ नये. मोठा मोर्चा देखील काढला सर आम्ही. आणि जे सुप्रीम कोर्टचं 1 ऑगस्ट जजमेंट आलेलं आहे ते पूर्णतः अनकॉन्स्टिट्युशनल कसं आहे यासाठी आम्ही रिसर्च केलेलं आहे sir. I am a first petitioner. समता सैनिक दल हे पहिलं पिटिशनर आहे की रिव्ह्यू पिटिशन फाईल केला, पण ते डिसमिस झालं सर. पण आंदोलनात्मक आम्ही कारवाई करत आहोत. नुकतंच आम्ही 2 दिवसापूर्वी आंदोलन केलं आणि उपवर्गीकरण होऊ नये, क्रिमिलेयर होऊ नये हा आमचा मानस आहे सर. 7 जजेसचं पीठ बसलं होतं, 11 जजेसचं घटनापीठ कसं बसेल ह्याच्या प्रयत्नात आम्ही आहोत सर. कारण अनुसूचित जाती हा एक होमोजिनस, एक जिन्सी समुदाय आहे आणि त्याला कोणी वेगळं करू शकत नाही. 341 हे उल्लंघन आहे सर कॉन्स्टिट्यूशनचं. त्यामध्ये फक्त राष्ट्रपतीच बदल करू शकतो सर, राज्य सरकार नाही. तर आमची तमाम समता सैनिक दलाची, आंबेडकरी जनतेची ही विनंती आहे सर की आपण आणि हे आपण नक्कीच थांबवाल सर, हा विश्वास आम्हाला आहे. आणि क्रिमिलेयर होऊ नये, उपवर्गीकरण होऊ नये, त्यासाठी सर एक निवेदन. बिलकुल सर, चर्चा.
तर कॉपी नव्हती.
हा, प्रत्येक सर. हो. आजची ना सर 306 सर.
काय बोलतो तू? महाराष्ट्राचे लोकप्रिय नेते, लोकनेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना रीतसर या ठिकाणी SC उपवर्गीकरण आणि क्रीमी लेअर विरोधामध्ये ज्या प्रमुख आपल्या मागण्या आहेत त्याचं आपण निवेदन सादर केलेलं आहे. नक्कीच या ठिकाणी समता सैनिक दलाला.